लहान मुलांना रोज रोज वेगवेगळं सगळं हवं असतं, म्हणून आपण रोज त्यांना काही ना काही वेगळं देत असतो. त्याचप्रमाणे मी आज माझ्या मुलीसाठी कॉर्न पुलाव बनवते आहे. बासमती तांदूळ हे दीड वाटी तांदूळ मी अर्धा तास आधी भिजवून ठेवले ते आणि अर्धी वाटी कॉर्न हे. त्यासाठी आपण गॅस ऑन केलेला आहे, त्यामध्ये तेल टाकणार आहोत थोडंसं. तुम्ही तूपही टाकू शकता, दोन चमचे. तमालपत्र, चक्री फूल एक, काळी मिरी तीन काळी मिरी आणि लवंग घेतल्यात चार पाच. आले लसूण पेस्ट टाकणार आहोत थोडं, एक चमचा. मीठ घालतीये. गरम मसाला आपल्या आवडीनुसार घालायचा, मी थोडाच घालते कारण ही लहान मुलगी खाणार आहे. कॉर्न टाकायचं आहे. ह्याच्यामध्ये राईस, हलवून घ्यायचं आहे आपण ह्याला मिक्स, सगळं मिक्स करून घ्यायचं. आपण जेवण बनवताना आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीचा विचार करायचा असतो. आपल्या घरात जर लहान मुले खाणार असतील तर त्याप्रमाणेच तिखट मीठ घालायचं असतं, म्हणजे तेही आवडीने खातात वेगळं काही केलं तर. गॅस बंद करून तीन शिट्ट्या घ्यायच्या. दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. दोन शिट्ट्यामध्येच हा भात लगेच शिजतो. मी दीपाली, लाडूज किचनला सर्वांनी प्रेम द्यावं ही विनंती आग्रहाची. राईस तयार झालेला आहे. आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून मिक्स करणार आहोत. फक्त खालीवर एकदा करायचं. प्रत्येक राईस मोकळं मोकळं झालंय, प्रत्येक कण. दोन शिट्ट्या घेतल्यामुळं भात चिकट होत नाही. भाताचा सुगंध खूप छान सुटलेला आहे. पाहू शकता, झटपट अगदी थोड्याच वेळामध्ये पटकन कमी साहित्यामध्ये तयार झाले आणि हा मुलंही आवडीने खातील. कृती आकृती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.